तो चलिए शुरू करते हैं.
मुंजाचा काय फोन नाही, काय नाही, काय करायला की जाऊनच येऊ बाबा. काय मुंजा, काय फोन नाही, काय नाही, काय करायला असते? लई टेन्शन मध्ये सर आजकाल.
काय सांगावं बाप्पा, शेतामध्ये आलो, मोटर जळाली की शेतातला ताण वेगळाच, घरी बायका पोरात ताण वेगळाच, आयुष्यात सुख शांतीच नाही.
आपल्या ओळखीचा एक बाबा आहे, आपण जाऊन येऊ का?
हम्म.
ते बाबा असा चांगला आहे.
चल बरं, जाऊन येऊ.
जाऊन येऊ त्याच्याकडे, चला.
चला चला.
आपण जाऊ का त्या बाबाकडे? ते बाबा लई छान आहे.
बरं झालं, चला आता.
बाबा तर आम्ही बी ज्ञान थोडं बघलंय, बघू तर बाबा आमचा.
बोला बाळांनो बोला, काय तुमच्या समक्ष हातात ते सांगा. ह्या जालिंदर बाबापाशी सगळ्या समस्येचं निवारण आहे, ताण घेऊ नका.
बाबा, हा माझा मित्र, याच्या आयुष्यामध्ये कशी सुख समृद्धीच येत नाही, तुम्ही याला काहीतरी उपदेश द्या.
उपाय? बाळा, तो लग्न झालंय काय रे?
हो बाबा, लग्न झालंय.
हम्म. बाळा, तुया लग्नाला किती वर्ष झालेत?
हो बाबा, दोन चार वर्ष झालेत लग्नाला. मग सुख शांतीच पळून गेली, कसं काय करू सांगा.
दोन चार वर्ष झाले का लग्नाला? याचा उपाय तर ह्याजवळ आहे बाळा. एकच गोष्ट सांगतो, ती कर, आयुष्य तो सार्थकच लागून जाते.
सांगा बाबा, सांगा.
तर बालका, ह्या जालिंदर बाबाचं लग्न पाच वर्षाखाली झालं होतं. हे जालिंदर बाबा पाच वर्षापासून बायकोचं ऐकत आहे म्हणून इथं शांततेत बसलाय. तसं तू बी बायकोचं ऐक आणि आयुष्य शांततेत जग. जे माणूस बायकोचं ऐकत आहे तेच माणूस आयुष्यात सुखी राहते, नाही तर सुखी शांत तू ह्या जीवनामध्ये राहणार नाही. इथून आता जाय आणि रोज बायकोचं ऐक, तो या आयुष्याचं कल्याण होईल. भम भम बोले.
हम्म. हो बाबा हो, आजपासून बायकोच ऐकतो.
जा बाळांनो जा, तुमचं कल्याण होईल.
खरंय बाबाचं, मी बायकोच ऐकत नसतं, आजपासून बायकोच ऐकतो.
तुम्हाला म्हणलं होतं की जालिंदर बाबा खूप हुशार आहेत. चला, तुमचं होते चांगलं, आपण जाऊ आता घराकडे, चला.
<laughs> No, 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 no. <laughs>